नमस्कार बंधू भगिनींनो, महाराष्ट्र विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, त्याचे निकालही आपल्या हाती आलेले आहेत. तेव्हा अवघ्या काही दिवसामध्ये या ठिकाणी राज्यामध्ये महायुतीचं सरकार सत्तेवरती येणार असून महायुती हे पाच वर्ष या ठिकाणी आपलं सरकार महाराष्ट्रामध्ये चालवणार आहे. या संबंधानं विचार करत असताना या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पक्षीय बलाबल, महायुती, महाविकास आघाडी, अन्य पक्ष, त्यांना मिळालेले मतं या सगळ्या गोष्टींचा एक स्मरण म्हणून आणि एक आढावा म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडतो आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेसाठी जी आमदारांची संख्या एकूण निवडून द्यायची असते ती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. M P C U P C मध्ये देखील अन्य अनेक स्पर्धा परीक्षांच्या मध्ये विद्यार्थ्यांना हा प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये निवडून द्यायच्या आमदारांची संख्या एकूण किती, तर आपल्याला हे सांगता आलं पाहिजे की दोनशे अठ्ठ्याऐंशी आहे. आणि परवाच आपल्याकडे ज्या निवडणुका झाल्या त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये या निवडणुका झालेल्या आहेत. आणि या निवडणुकांच्या मध्ये एक दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा होत्या, त्यात निवडून आलेल्यांच्या मध्ये महायुतीला दोनशे तीस जागा मिळालेल्या आहेत, महाविकास आघाडीला सेहेचाळीस जागा मिळालेल्या आहेत आणि इतर बारा इतर जणांना, इतर जे काही छोटे मोठे पक्ष असतील, अपक्ष असतील त्यांना बारा जागा मिळालेल्या आहेत. तर अशा एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेवरतीचं पक्षीय बलाबल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आता इथे महायुती म्हणजे कोण, महाविकास आघाडी म्हणजे कोण हे समजून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये तीन पक्ष प्रामुख्यानं आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये महायुतीतला पहिला पक्ष आहे भारतीय जनता पार्टी, दुसरा पक्ष आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि तिसरा पक्ष आहे राष्ट्रवादी अजित पवार गट. अशा तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन या ठिकाणी प्रामुख्याने ही मोठी पक्ष म्हणून या मोठ्या पक्षांचाच मी उल्लेख केलेला आहे, ज्यांचे आमदारही निवडून आलेले आहेत. तर या तीन पक्षांना मिळून महायुती तयार झालेली आहे आणि या महायुतीला मी म्हणाल्याप्रमाणे दोनशे तीस जागा प्राप्त झालेल्या आहेत. महाविकास आघाडी म्हणजे कोण, प्रामुख्याने जी मोठी तीन पक्ष आहेत त्याचाच उल्लेख मी इथं करतो. तर महाविकास आघाडीमध्ये पहिला पक्ष येतो तो भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, काँग्रेस पक्ष येतो.
दुसरा पक्ष जो महाविकास आघाडीमध्ये येतो तो शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि तिसरा पक्ष येतो राष्ट्रवादी शरद पवार गट. तर या तीन पक्षांनी एकत्र येऊन छोटे काही पक्ष सोबत घेऊन जे गटबंधन केलेलं आहे त्याला आपल्याकडे महाविकास आघाडी असं म्हटलं जातं, जिला की या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये सेहेचाळीस जागा मिळालेल्या आहेत आणि इतर बारा जागा इतर जणांना मिळालेल्या आपल्याला दिसून येतात. आता या दोनशे तीस जागा ज्या महायुतीला मिळालेल्या आहेत यातल्या तीन पक्षांना किती किती जागा मिळालेल्या आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. महायुतीमधील पहिला पक्ष भारतीय जनता पार्टी, या भारतीय जनता पार्टीला या निवडणुकीमध्ये एकशे बत्तीस जागांच्या वरती यश आलेलं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे या विधानसभेमध्ये एकशे बत्तीस आमदार निवडून आलेले आहेत. महायुतीतला दुसरा जो घटक पक्ष आहे तो आहे शिवसेना एकनाथराव शिंदे गट. या शिवसेनेला या विधानसभेमध्ये सत्तावन्न जागेच्या वरती यश प्राप्त झालेलं आहे. म्हणजे या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या एकनाथ शिंदे सरांचे सत्तावन्न आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत. महायुतीतला तिसरा जो पक्ष आहे अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, या पक्षाला या निवडणुकीमध्ये एक्केचाळीस जागेवरती आमदार निवडून आणण्यामध्ये यश प्राप्त झालेलं आहे. अशा पद्धतीने भारतीय जनता पार्टी, शिवसेना एकनाथराव शिंदे गट आणि अजित पवारचा राष्ट्रवादी गट या तिन्हींची मिळून जी महायुती आहे या महायुतीला या विधानसभेमध्ये दोनशे तीस जागा प्राप्त झालेल्या आहेत. आता महाविकास आघाडी जी आहे या महाविकास आघाडीतला पहिला पक्ष म्हणजे काँग्रेस पक्ष, ज्याला या निवडणुकीमध्ये केवळ सोळा जागा प्राप्त झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. दुसरा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्याला आपण उबाठा असं म्हणतो, तर या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेला या निवडणुकीमध्ये वीस आमदार निवडून आणता आलेले आहेत. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला केवळ दहा आमदार निवडून आणता आलेले आहेत. म्हणजे या तिन्हींची बेरीज जर केली तर आपल्याला महाविकास आघाडीला दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये केवळ सेहेचाळीस आमदारांना निवडून आणता आलेला आहे. तर अशा पद्धतीनं महायुतीला दोनशे तीस, महाविकास आघाडीला शेहेचाळीस आणि इतर जे छोटे पक्ष आणि अपक्ष आहेत असे बारा, तर असे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार या वेगवेगळ्या पक्षांचे आपल्याला या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या पाहायला मिळणार आहेत. आता याच्या पुढे आपण पाहणार आहोत की हे जे काही महायुती आणि महाविकास आघाडीचे आमदार निवडून आलेले आहेत ते महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या विभागातून कशा पद्धतीनं ते निवडून आलेले आहेत, त्यांची संख्या काय आहे विभाग वाईज, त्याचंही विश्लेषण थोडक्यात मी आपल्यासमोर ठेवणार आहे. पहिला जो मुंबई विभाग आहे महाराष्ट्रातला, या मुंबई विभागामधून महायुतीला तेवीस जागेवरती यश प्राप्त आलेलं आहे. मुंबई या विभागातून महायुतीनं किती आमदार निवडून आणलेले आहेत तर तेवीस आमदार निवडून आणलेले आहेत. तर महाविकास आघाडीला मुंबई विभागातून बारा जागेवरती त्यांचे आमदार निवडून आणता आलेले आहेत आणि इतर पक्षाचा एक आमदार निवडून आलेला आहे. तर अशा पद्धतीनं मुंबईतल्या ज्या छत्तीस जागा आहेत मुंबई विभागामध्ये, तर त्या विभागातल्या छत्तीस जागांचा वाटप असं झालेलं किंवा या पद्धतीनं महायुतीला तेवीस, महाविकास आघाडीला बारा आणि इतर एक अशा पद्धतीचे तिथे आमदार पक्षीय पद्धतीनं निवडून आले आपल्याला दिसून येतात. ठाणे आणि कोकण विभाग जो महाराष्ट्राचा एक भाग आहे विभाग आहे त्या विभागाची काय स्थिती आहे तर ठाणे आणि कोकणमध्ये महायुतीला बत्तीस जागांच्या वरती विजय प्राप्त करता आलेला आहे. किती? बत्तीस जागांच्या वरती ठाणे कोकणमध्ये महायुतीने यश प्राप्त केलेलं आहे. महाविकास आघाडीला पा चार जागांच्या वरती यश प्राप्त करता आलेलं आहे. म्हणजे ठाणे आणि कोकणमध्ये पिछाडीवर, खूप पिछाडीवरती महाविकास आघाडी राहिलेली आहे, कारण महाविकास आघाडीला इथे केवळ चार जागांच्या वरतीच यश प्राप्त करता आलेलं आहे. उलट इतर जे आहेत ते तीन निवडून आलेले आहेत. तर अशा पद्धतीनं महायुती ठाणे कोकणमध्ये बत्तीस, महाविकास आघाडी चार आणि इतर तीन असं पक्षीय बलाबल आपल्याला या विभागामध्ये असलेलं दोन हजार चोवीसच्या विधानसभेतलं पाहायला मिळतं. विदर्भातली काय स्थिती आहे बघा. विदर्भामध्ये एकूण बासष्ट जागा आहेत. तर या बासष्ट जागांचं जर आपण चित्र पाहिलं तर काय दिसतं, महायुतीला विदर्भामध्ये अठ्ठेचाळीस जागांच्या वरती यश प्राप्त झालेलं आहे. अठ्ठेचाळीस जागांच्या वरती त्यांचे आमदार निवडून आले आहेत विदर्भामध्ये. कुणाचे? महायुतीचे. महाविकास आघाडीला त्या ठिकाणी तेरा जागेवरती यश प्राप्त करता आलेलं आहे. तेरा जागी त्यांचे आमदार निवडून आलेले आहेत आणि इतर एक तिथे निवडून आलेला आपल्याला दिसून येतो. तर अशी स्थिती आपल्याला विदर्भामध्ये या ठिकाणी असलेली पाहायला मिळते. पश्चिम महाराष्ट्रात जर बघितलं तर काय दिसतं आपल्याला? पश्चिम महाराष्ट्रामध्ये महायुतीला बेचाळीस ठिकाणी आपले आमदार निवडून आणता आलेले आहेत. बेचाळीस ठिकाणावरून महायुतीला पश्चिम महाराष्ट्रामध्ये यश मिळालेलं आहे. महाविकास आघाडीतले बारा या ठिकाणी उमेदवार निवडून आमदार झालेले आहेत आणि इतर चार निवडून आलेले आपल्याला दिसतात. तर ही पश्चिम महाराष्ट्रातली स्थिती आपल्याला पाहायला मिळते. मराठवाड्याचा जर विचार केला, जिथे की जरांगे फॅक्टरची चर्चा लोकसभेला मोठ्या प्रमाणावर झालेली होती आणि या फॅक्टरमुळं महाविकास आघाडीला फायदा झाला अशा पद्धतीचा निष्कर्षही माध्यमांनी आणि सामान्य जनतेतनंही निघालेला होता आणि तसाच परिणाम विधानसभेला इव्हन त्यापेक्षाही जास्तीचा परिणाम जरांगे फॅक्टरचा होईल आणि महाविकास आघाडी आघाडीवर राहील मराठवाड्यामध्ये अशा प्रकारचं भाकीत केलं जात होतं. परंतु चित्र मात्र आपण जर पाहिलं तर वेगळं दिसतंय. मराठवाड्यामध्ये आपण पाहतो तर महायुतीला छत्तीस जागांच्या वरती यश प्राप्त झालेलं आहे आणि केवळ महाविकास आघाडीला आठच जागेवरती आपले उमेदवार निवडून आणता आलेले आहेत आणि इतर दोन उमेदवार या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आलेले आपल्याला दिसतात. म्हणजे मराठवाड्यामध्ये महायुती खूप पुढे असलेली आपल्याला दिसते. महायुतीला छत्तीस, महाविकास आघाडीला आठ आणि इतरां असे दोन अशी स्थिती आपल्याला इथं पाहता मिळते. उत्तर महाराष्ट्राचं चित्र जर पाहिलं तर काय दिसतं आपल्याला? उत्तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला एक्केचाळीस जागांच्या वरती यश प्राप्त झालेलं आहे. महाविकास आघाडीला केवळ तीन जागांच्या वरती यश प्राप्त झालेलं आहे आणि इतर देखील तीन जागेवरती यशस्वी झालेले आहेत. म्हणजे इथे देखील आपण पाहतो की महाविकास आघाडी मोठ्या प्रमाणावरती पिछाडीवर असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. तर अशा पद्धतीनं मुंबईचा विभाग बघा, ठाणे, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ या सगळ्या विभागांच्या मध्ये आपल्याला महायुती आणि महाविकास आघाडी आणि अन्य यांची काय स्थिती आहे हे चित्र आपल्याला या ठिकाणी मुद्दाम मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. यापूर्वी जी दोन हजार एकोणीसला निवडणूक झालेली होती त्या निवडणुकीचा जर विचार आपण केला तर त्या निवडणुकीमध्ये पक्षीय बलाबल कशा पद्धतीचं होतं हे आपण समजून घेणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला एकशे पाच आमदार निवडून आणता आलेले होते. किती? एकशे पाच आमदार निवडून आणता आले होते, ते आता एकशे बत्तीस वरती संख्या गेलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीनं खूप मोठ्या प्रमाणावरती लीड या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये घेतलेली आपल्याला इथे दिसते. शिवसेनेला दोन हजार एकोणीस मध्ये छप्पन जागांच्या वरती विजय प्राप्त करता आला होता, ज्यावेळी शिवसेना ही एकत्र होती, शिवसेनेमध्ये फूट पडलेली नव्हती. एकत्र असलेली शिवसेना दोन हजार एकोणीस मध्ये किती जागेवरती निवडून येऊ शकलेली आहे तर छप्पन जागांच्या वरती निवडून आलेली आहे. आणि राष्ट्रवादी देखील आज आजची राष्ट्रवादी फुटलेली आपल्याला दिसते, पण त्यावेळेला दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादीमध्ये फूट नव्हती. तर अशा न फुटलेली अखंड असलेली राष्ट्रवादी दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी चोपन्न आमदार या ठिकाणी निवडून आणलेले होते.
काँग्रेसची स्थिती काय होती दोन हजार एकोणीसला? तर काँग्रेसचे तिथे चौवेचाळीस या ठिकाणी उमेदवार निवडून आलेले होते. किती? चौवेचाळीस, जे की आज फक्त सोळाच्या वरती काँग्रेस येऊन ठेपलेली आहे. म्हणजे किती परिणाम, काँग्रेस किती बॅकफुटवरती या निवडणुकीमध्ये गेलेली आहे ही गोष्ट आपल्या लक्षात आल्याशिवाय राहत नाही आहे. त्या का वर्षी अपक्ष तेरा होते, आता इतरमध्ये आपण बारांचा उल्लेख करतो आहोत. तर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये प्रमुख पक्षांची स्थिती काय होती हे चित्र देखील मी आपल्यासमोर मुद्दाम होऊन मांडलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. त्यानंतर आता सत्ता स्थापन होते आहे आणि या स्था सत्ता स्थापनेतनं महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीला कौल दिलेला आहे. तेव्हा महायुतीचं सरकार तर येणारच आहे, परंतु त्या सरकारनं सामान्य जनतेला जी आश्वासनं दिलेली आहेत, जो विश्वास दिलेला आहे, तो विश्वास पुढील पाच वर्षामध्ये ते संपादन करतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या व्हिडिओला मी याच ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.